हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण विचारांची शक्ती याबद्दल जाणून घेऊया. ज्यांना विकासाच्या मार्गावर वाटचाल करायची आहे, आपला स्वतःचा विकास करून घ्यायचा आहे, त्यांनी या विचारांची शक्तीही जाणून घेतली पाहिजे. योगी अरविंद म्हणतात, विचार आणि भावना ह्या तरंग रूपामध्ये वावरत असतात किंवा त्या तरंगांना जे मन धारण करू शकेल अशा मनाच्या शोधात हे तरंग असतात. तुम्ही जर दुसऱ्यांचे दोष काढून त्यांचा आस्वाद घेत असाल तर तुमच्यामध्ये नकारात्मक विचारच निर्माण होतील. दुसऱ्यांच्या दोषांवर आणि उणिवांवर जर आपण ध्यान करत असू, सतत त्या त्याच गोष्टीचा विचार करत असू, तर त्यांच्यामध्ये असणारे दोष आणि उणिवा आपल्यामध्ये येऊ शकतात. म्हणून दुसऱ्यांचे दोष आणि उणिवा आपण बघत बसायचे नाही, त्याचा विचार आपण करायचा नाही. आपल्या मनात येणारे वाईट विचार हे विषारी सापाप्रमाणे असतात. मानवी मन असं आहे की त्या मनामध्ये सूडाचे, द्वेषाचे विचार येत राहतात. आपल्या मनामध्ये ज्या प्रकारचे चांगले आणि वाईट विचार येत असतील त्यानुसार आपलं जीवन घडत असतं. म्हणजे आपण जेव्हा चांगल्या गोष्टींचा विचार करतो तेव्हा आपला संबंध हा चांगल्या लोकांशीच आणि चांगल्या गोष्टींशीच येतो हे आपण अनुभवत असतो. मनात वाईट विचार येत असतील तर आपला संपर्क हा वाईट माणसांशी आणि वाईट गोष्टींशी येतो. म्हणजेच आपण आज जे आहोत ते आपल्या विचारांचंच फळ आहे. हे भगवान गौतम बुद्धांनी अडीच हजार वर्षापूर्वी सांगून ठेवलं आहे. ज्याला आपलं जीवन यशस्वी करायचं आहे त्याने प्रथम आपल्या मनातील विचार बदलले पाहिजेत आणि ते कृतीत उतरवले पाहिजे. नुसते बदलूनच उपयोग नाहीत, तर ते कृतीतसुद्धा आणले पाहिजे. माणूस केवळ त्याच्या विचारांना उन्नत करून उभारी घेऊ शकतो, जिंकू शकतो. म्हणजेच माणूस हा स्वतःमुळेच घडतो आणि स्वतःमुळेच बिघडतो सुद्धा. तर विचारांच्या चुकीच्या वापराने, दुर्विचाराने मानवाची अधोगती होऊ शकते. मानसिक शक्तीबद्दल सर्वसंमत असा एक सिद्धांत आहे. जो जसा असेल तो तशांनाच आपल्याकडे आकृष्ट करतो, त्याला त्याचीच प्राप्ती होत असते आणि तो तसाच बनत असतो. माताजी शारदा देवी म्हणतात, मनाला जर शांती हवी असेल तर दुसऱ्यांचे दोष बघू नका, दोष बघायचे असतील तर स्वतःचे दोष बघा.
आपण आपल्या मनामध्ये कोणत्या विचारांना शिरकाव करू देतो आणि कोणत्या विचारांना अटकाव करतो याचा विचार करण्याची गरज आहे. रोज झोपायला जाण्याआधी आपल्या मनावर कोण कोणत्या विचारांचा प्रभाव आहे हे आपण कटाक्षाने बघितलं पाहिजे, कारण त्यावेळी आपलं जागृत मन निद्रावस्थेत जाणार असतं. अवचेतन मनाला चांगला आणि वाईट हा विवेक नसतो. झोपताना मनामध्ये जर क्रोधयुक्त आणि द्वेषपूर्ण विचार असतील तर रात्रीची झोप नीट लागणार नाही. मग सकाळी उठल्यावर ते अशांत आणि अशुद्ध मन अशी कर्म करेल की ज्यामुळे तुमचं व्यक्तिमत्व मलिन होईल. म्हणून व्हिक्टर ह्युगो म्हणतात, तुम्ही झोपताना सदिच्छा, आशा, प्रेम आणि क्षमारूपी उशी वापरा, म्हणजे अतीव आनंद आणि उल्हासात तुमची पहाट उजाडेल, तुम्हाला प्रफुल्लित ताजेतवाने वाटेल. आनंदी आणि सौंदर्यपूर्ण विचारांमुळे मानवाला तारुण्याची आणि सौंदर्याची झळाळी येते. म्हणून आपण नेहमी चांगले विचारच केले पाहिजेत, तरच आपण आपला विकास हा चांगल्या पद्धतीने करू शकतो. माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे जरूर मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल जर आपण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.